महाराष्ट्र राज्य आशा गटप्रवर्तक ह्यांचा मोठा एकत्रित आपण बघताय की मोठ्या संख्येत हे इथे आझाद मैदान इथे आपल्या मागण्यांसंदर्भात आज आंदोलन त्यांनी पुकारलेलं आहे. आणि आपण बघताय जिथे तिथे आपण बघू शकता आझाद मैदान इथे फक्त आपल्याला आशा गटप्रवर्तकच दिसतील. आपल्या बरोबर इथे काही आशा गटप्रवर्तक आहेत, थेट आपल्या बरोबर लाईव्ह ते जुडलेले आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत काय इथे आले आहेत, काय मागण्या आहेत तुमच्या.
आमचा GR काढला नाही म्हणून तर आम्ही इकडे आशा व गटप्रवर्तक आलेले आहेत. आणि हे नेते लोक, मंत्री हे काय झोपलेले आहेत. आमचा 1 नोव्हेंबरला त्यांनी सांगितलं देतो आणि अजून दिला नाही, म्हणून तर आम्हाला इकडे आझाद मैदानावर मोर्चा घेऊन यावं लागलं.
किती महिला आलेल्या आहेत इथे?
इथे आता तरी 7-8-10 हजार असतील. जो संप आम्ही ठेवला होता ऑक्टोबरमध्ये, त्यावेळेस आम्ही 20 ते 25 दिवस संप चालू होता आमचा. त्या दरम्यान आरोग्यमंत्र्यांनी आम्हाला सांगितलं होतं, घोषणा केली होती की आशांना 7,000 आणि गटप्रवर्तकाला 10,000, त्यामुळे तो आम्ही संप थांबवला. त्यानंतर 2 महिने उलटून गेले, अद्याप आमचा GR सरकारने काढलेला नाही. त्यामुळे आम्ही आज आझाद मैदान इथं आलेलो आहोत. जर आमचा जोपर्यंत सरकार GR काढणार नाही तोपर्यंत आम्ही हा आमचा संप थांबवणार नाही. 3 महिन्यापासून आम्हाला पगार सुद्धा देत नाहीये.
एकंदरीत काय मागणी तुमची, मुख्य मागणी काय?
आमची मुख्य मागणी जी आहे, 1 नोव्हेंबरला आणि 3 नोव्हेंबरच्या मीटिंगमध्ये जे सरकारने घोषणा केली आहे की मानधन वाढ केली, पण ती फक्त आश्वासन दिलं, आशांची फसवणूक केली गेली आहे. दिवाळी होऊन 3 महिने व्हायला आले, पण अजून आम्हाला दिवाळीचा बोनस भेटला नाही आणि ना वाढलेली मानधन भेटले. तर आम्हाला आश्वासन नको आहे, आज आमच्या हातात GR पाहिजे, तरच आम्ही सगळ्या आशा वर्कर आणि गटप्रवर्तक ताई इथून जाणार आहोत.
कुठून आले सर्वे, कुठून आले,
पूर्ण राज्यभरातील सगळ्या जिल्ह्यातील आशा आलेल्या, पूर्ण महाराष्ट्र राज्यातील सगळ्या आशा आणि गटप्रवर्तक ताई इथे आलेल्या आहेत.
काय वाटतं मुख्यमंत्री याकडे लक्ष देतील?
द्यायला हवंय त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे, कारण त्यांनी आरोग्य सेवेचा कणा म्हणणाऱ्या या आज आशा उन्हातान्हात बसल्यात. मुख्यमंत्र्यांनी स्वतः त्यांच्याकडे लक्ष द्यावं, GR काढावा, त्याचबरोबर मुंबईतल्या आशांना बोनसची मागणीही त्यांनी मान्य करावी, पूर्ण फुलाची पाकळी त्यांना इथून देण्यात यावी अशी त्यांना विनंती करते.
एकंदरीत वेतनवाढ झाली असं सांगण्यात आलेलं आहे, वेतनवाढ करण्यात आलेली होती, मध्ये काही वेतनवाढ झालेली असंही ऐकण्यात आलेलं होतं, काय आहे ते?
वेतनवाढ जरी त्यांनी असं बोलले जरी असतील तरी 1/11/2023ला आशा वर्करांना 7,000 आणि गट प्रवर्तकांना 10,000 असा शब्द दिला होता, पण तो शब्द त्यांनी शब्दातच ठेवलेला आहे. अजून त्यांनी तो GR मध्ये काढलेला नाही. तर आम्ही अख्ख्या महाराष्ट्रातल्या 70,000 आशा वर्कर आज इथे उपस्थित आहोत. जर त्यांनी GR काढला असता तर आम्ही अशा उन्हातान्हात बसलोच नसतो ना. आणि आशा वर्कर तळागाळातून 2007 पासून कामं करतात, मग या महाराष्ट्राला जाग का येत नाहीये? मग त्यांच्याकडून अपेक्षा का करतात की आशा वर्करांनी कामं करावी? आणि राहिला प्रश्न, आता जरी आम्ही संपात जरी आहोत, संपात असताना देखील महाराष्ट्र हे मराठा आरक्षण सर्वे आम्ही करावं असं आमच्यावरती जबरदस्ती करतात परत. आणि आम्ही ऑर्डर घेऊन जावं, आम्ही तुमचा पेमेंट नाही काढणार, असाही आमचा पगार काढतच नाहीये. आणि आशा वर्करांना मानधनावरती पगार आहे, जसं त्या कामं करतात तसा त्यांना पगार भेटतो.
किती अडचणी असतात
भरपूर भरपूर अडचणी असतात. एकतर माझा एरिया असा आहे की मोहल्ल्यामध्ये आहे. आता जे सर्वेक्षण करायचं असतं, जिथं आधार कार्डची बाकीची गैरसोय असते, तर तिथल्या लोकांची मीटिंग जमते, त्याच्या नंतर आम्हाला तिथं पुढं काम केलं दिलं जातं. अशा विधरची वागणूक दिली जाते.
पाठीमागे दाखवतोय आपल्याला की कुठे कुठे आशा वर्कर ज्या मोठ्या संख्येत आलेल्या आहेत. आपण बघताय की आझाद मैदान आपण जिकडेही बघाल तिकडे तुम्हाला फक्त आशा वर्करच हा गटप्रवर्तक हे तुम्हाला दिसतील. मोठ्या संख्येत हे आज इथे आपल्या मागण्यांसंदर्भात एकत्रित इथे पोहोचलेले आहेत आणि वारंवार त्यांच्या मागण्या आहेत वेतनवाढ संदर्भात आणि ते इथे सध्या ह्या संदर्भातच इथे आंदोलन ते करताना आपल्याला दिसत आहेत. एकंदरीत आपण बघताय भर उन्हामध्ये आपल्या मागण्यांसंदर्भातच इथे ते बसलेले आहेत आणि कुठेतरी आशेने ते पाहतायत की कुठेतरी आमची वेतनवाढ झाली पाहिजे आणि जे योग्य ती मागणी आहे ती एकंदरीत कुठेतरी सुटली पाहिजे. ह्याकडेच मोठ्या संख्येत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ह्या महिला इथे अशा गटप्रवर्तक इथे पोहोचलेत. कुठून आलात तुम्ही,
आम्ही कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची आशा.
काय मागणीसाठी आलात?
आम्ही या मागणीसाठी आलो की आतापर्यंत सरकारने जे पण आमच्यावरती GR मान्य केलेला आहे तो अजून आमच्या हाताशी आलेला नाही आहे. आणि आशा वर्कर्स म्हणजे अगदी छोट्या कामासाठी वापर करण्याचा प्रयत्न करतात, परंतु आशा वर्कर करणं भरपूर कामं करून घेतात. एखाद्या सरकारी नोकर प्रमाणे त्यांना कामं करून घेतात, परंतु त्याच्या मनासारखं मानधन वगैरे त्यांना आजपर्यंत मिळाले नाही. तर माझं सरकारला एवढीच विनंती आहे की सरकारने आम्हाला जर सरकारी कामं आमच्यावरती लादतात तर फक्त आणि फक्त आम्हाला कर्मचारी सरकारी मान्य करायला पाहिजे आणि आम्हाला सरकारतर्फे पगार द्यायला पाहिजे. मानधन न देता आम्हाला सरकारी वेतन मान्य करायला पाहिजे, एवढी आमची मागणी आहे.
तर आपण बघताय पाठीमागे ही ज्या प्रकारे महिला हाक लावतायत एकंदरीत आणि हल्ला बोल एकंदरीत हा नारा देत आहेत आणि आपल्या मागण्यांसंदर्भात इथे मोठ्या संख्येत त्या महिला एकंदरीत इथे पोहोचलेल्या आहेत. तर मी आपल्या बरोबर अध्यक्ष आहेत, मी थोडक्यात त्यांच्याकडनं जाणण्याचा प्रयत्न करतोय, कारण की गेल्या कित्येक दिवसापासून ते आंदोलन पुकारतायत, ह्याचा लढा देतायत. काय वाटतंय, यश भेटतंय का? कशा प्रकारे हा लढा अजून पुढे तीव्र होणार आहे, काय होणार आहे?
आता हे लढा तो आम्ही शेवटपर्यंत घेऊन जाणार, कारण जेव्हापर्यंत सरकारनी आणि आरोग्यमंत्रींनी जे घोषणा केलेली आहे की आशाताई आणि गट प्रवर्तकला ते मानधन वाढ देणार, 7,000 आशाताईला आणि गट प्रवर्तकांना 10,000 आणि त्याचबरोबर 2,000 बोनस देणार, आणि ते सर्व झालेपर्यंत, ते मंत्रिमंडळमध्ये पास झालेपर्यंत आम्ही हे संप मागे घेणार नाही.
चर्चा झाली
चर्चा अजून झालेली नाही. असं आशा आहे की आता कॅबिनेटच्या एजेंडावर होता गेले 2 हफ्ते, पण कॅबिनेट मीटिंगच झाली नाही. त्यामुळे आता जे कॅबिनेट मीटिंग होणार त्याच्यामध्ये हे चर्चेला येणार आणि ते पास झालं पाहिजे आणि ह्यांच्या GR आला पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे.
किती महिला आल्या तिथे?
इथे 2500 पर्यंत आलेले. आणि
काय प्रमुख मागणी काय?
प्रमुख मागणी हेच आहे की जे तुम्ही घोषणा केली की यांना मानधन, आमचं म्हणणं आहे ना किमान वेतन मिळालं पाहिजे 26,000, पण 26,000 देऊ शकत नाही, सरकारी कर्मचारीचा दर्जा देऊ शकत नाही, तर ह्यांना जे तुम्ही घोषणा केलेली आहे ते तरी मिळालं पाहिजे. आणि त्यासाठी गट प्रवर्तकांना आशा दोघांना मानधन वाढ मिळालं पाहिजे, जे घोषणा केलेली आहे त्याच्यासाठीच आम्ही इथे आलो आहोत. आणि ते जर झाला नाही तर हे संप मागे घेणार नाही आणि कुठलाही काम सरकारचं आम्ही करणार नाही.
नक्की जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर काम आम्ही पुढे करणार नाही आणि हा संप आम्ही मागे घेणार नाही, असं एकंदरीत थेट इथून यांनी आवाहन केलेलं आहे. आणि आपण बघताय की उन्हात, भर उन्हात ह्या महिला आपल्या मागण्यांसंदर्भातच इथे आझाद मैदानच्या ह्या पुरा आपण बघता मैदानाच्या चारी बाजूला आपण बघितलं तर सर्वीकडे ह्या गटप्रवर्तक अशा गटप्रवर्तक ह्या मोठ्या संख्येत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथे पोहोचलेले आहेत आपल्या मागण्यांसंदर्भात. तर आता ह्या मागण्या कशा पूर्ण होत आहेत एकंदरीत ह्याकडेच आता या सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तर ही बातमी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि पाहत राहा prabhavshali news.
आपल्याला या मुंबईला हल्लाबोल करावाच लागेल. जोपर्यंत आपण ठाम निर्णय घेणार नाही तोपर्यंत आपला GR निघणार नाही. माझ्या प्रियांनो.